बुडे, इकडे रे, इकडे जरा.
काय मम्मी? कटिंग.
अरे, कटिंग आहे मला माहित आहे. असे कोंबड्याची कटिंग कोण करायला सांगितलं होतं तुला? माय, चांगल्या तोंडाचं वंगळ करून आलं ग असं कोंबड्याची कटिंग करून. का करावं ह्या पोराला? किती दिदरिसला ये वंगट्या तोंडाच्या बघती. आता कोंबड्याचं तुला कोण सांगितलं होतं तुला ठेवायला? हा, माय चव सोडल्यात ग माय वागणुकीची. किती पैसे दिलास?
300 रुपये.
300 रुपये आणि असलं कोंबडा करून आलास होय तू? आणि ती साईडने रेषा का मारलास र?
नको मम्मी, नको, नको, नको.
बघ रे जरा, हा? त्याला घेऊन हिंडत मिरीव सगळं गाव का म्हणतात माय सोयरे धरे बिघडलं पोरग, वाया गेलं चक शिक्षणाला आणून सोडलं तर तू रे करत हिंडला नाही. आता केसाचे म्हणतील मला सगळे, थुकतील माहित आहे का? आणि तोंडवरी करून असं शेल्फ्या काढतात आणि स्टेटस ठेवतात अजून. स्टेटसवर तोड फोडतो का नाही बघ तू. झेंडा कापी तुला ते केसाला ग माई. ही काडी लावते, थांब रे जरा. आता काडीच लावते तुझ्या केसाला, जरा थांबच तू आता.
नको मम्मी, नको, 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 नको.